एक बांगलादेशी महिला अवैधपणे भारतात राहत असल्याची खात्रीलायक माहिती मुंबईच्या कक्ष 2च्या गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. रोहिमा मोनू शेख उर्फ रत्ना ही 32 वर्षीय बांगलादेशी महिला भारतीय मुलकी अधिकाऱ्यांच्या अधिकृत परवानगीशिवाय त्यांची नजर चुकवून पासपोर्टशिवाय तसंच वैध व्हिसा नसताना बेकायदेशीरपणे भारतात घुसखोरी करून राहत होती. तिनं भारतीय वास्तव्याचा पुरावा म्हणून बनावट कागदपत्राच्या आधारे तिचे आधार कार्ड बनवले आणि ते भारतीय नागरिक असल्याचा पुरावा म्हणून वापरले. म्हणून तिला ताब्यात घेऊन तिच्या विरोधात डीबी मार्ग पोलीस ठाण्यात परकीय नागरिक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा कक्ष 2चे पोलीस निरीक्षक प्रशांत गावडे हे करत आहेत. सदर महिलेला अटक करण्यात आले. बांगलादेशची नागरिकता कार्ड तपासात हस्तगत करून तिच्या विरोधात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. या महिलेनं भारतीय हद्दीत घुसून तोतयागिरी केली आणि भारतीय आधार कार्ड बनवण्यासाठी बनावट आणि बोगस कागदपत्र सादर केली. तसंच भारतीय आधार कार्डचा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी केला. हे सिद्ध झाल्यानं सदर महिलेला 7 महिने कारावास आणि 3,500 रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. दादर पूर्वेकडील विवेकानंद मेन्शन येथील एका कपड्याच्या दुकानाचं शटर उघडून 3 अज्ञात इसमांनी 97,000 रुपये एवढी मालमत्ता चोरी केली. भोईवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहता गुन्हे प्रकटीकरण अधिकारी यांनी केलेल्या तपासादरम्यान तीनही संशयित आरोपी हे इस्माईल, बरकत आणि अरबाज असे असून ते रात्रीची घरफोडी करणारे सराईत आरोपी असल्याचं आणि ते काशिमीरा परिसरात राहत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस पथक हे वर नमूद तिन्ही आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. गुप्त बातमीदारांच्या मदतीनं पोलीस पथकानं सापळा रचून बरकत शेख आणि इस्माईल यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या राहत्या परिसरातून सापळा रचून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कसून तपास करण्यात आला आणि अरबाज याला सुद्धा सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलंय. अटक आरोपीकडे केलेल्या तपासादरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. माटुंगा पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी यांच्या बंद घराचे कडी कोयंडे तोडून लाकडी कपाटामध्ये ठेवलेली सुमारे 2.5 लाख रुपये किमतीची अंदाजे 2 तोळे वजनाची सोन्याची चेन आणि 20,000 रुपये रोख रक्कम अज्ञात व्यक्तीनं चोरून नेली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीनं सरुद्दीन ताजुद्दीन शेख या आरोपीला मुंब्रा पोलीस परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्याला अटक करण्यात आले. गुन्ह्यातील चोरीला गेलेली मालमत्ता हस्तगत करण्यात आले. तसंच RAK police Thane आणि भोईवाडा पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीचे गुन्हे केल्याची त्यानं कबुली दिली आहे. त्याच्या विरोधात मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी एकूण 18 घरफोडीचे गुन्हे नोंद आहेत.
वरिष्ठांनी आदेश दिल्यावरून गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षानं गस्ती दरम्यान एका संशयिताची झडती घेतली. त्याच्या ई मोटरसायकलवरील 2 बॉक्सची पंचासमक्ष झडती घेण्यात आली. त्याच्या ताब्यात 23,04,000 रुपये किमतीचे ई सिगारेटचे 384 नग ई सिगारेट डिव्हाइस सापडले. या ई सिगारेटमध्ये वापरण्यात येणारे 18 लाख रुपये किमतीचे 2880 नग पॉड, सुमारे 1 लाख रुपये किमतीची काळ्या रंगाची वज्र कंपनीची ई बाईक असा सुमारे 42,04,000 रुपयांचा प्रतिबंधित ई सिगारेटचा माल मिळून आला. त्यावरून सविस्तर जप्ती पंचनामा कारवाई करण्यात आली. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा नोंद करून नमूद गुन्ह्याचा पुढील तपास मुंबई गुन्हे शाखा करत आहे. वरिष्ठांनी आदेश दिल्यावरून मुंबई गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षानं मिळालेल्या गुप्त बातमीवरून सांताक्रूज पोलीस ठाणे हद्दीत राजस्थानी मस्जिदजवळ 2 ठिकाणी छापे टाकले. कारवाई दरम्यान विविध प्रकारचा सुमारे 47,73,600 रुपये किमतीचा शासन प्रतिबंधित गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थ आणि 2,37,500 रुपये रोख रक्कम असा एकूण 50,11,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर प्रतिबंधित गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री आणि साठा करणाऱ्या 2 इसमांविरोधात सांताक्रूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली. फिर्यादी महिला ही तिच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जात असताना लायन ताराचंद हॉस्पिटल गल्लीत तिचं मंगळसूत्र एका मोटरसायकल स्वारानं हिसकावून नेलं. ही माहिती प्रथम एका दक्ष नागरिकानं पोलीस ठाण्यात दिल्यानंतर सदर फिर्यादीचा शोध घेऊन तिच्याकडे चौकशी करण्यात आली. या प्रकरणी शिव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यानंतर पोलीस पथकानं घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी हा आपली ओळख लपवण्यासाठी वेषांतर करून मोटरसायकलवर फिरत असल्याचं दिसून आलं. आरोपीचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्याच्या मोटरसायकलचा क्रमांक दिसून आला. सायन ते ठाणे शहरपर्यंत असलेले 70 ते 80 सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपीनं वापरलेली मोटरसायकल ही ठाणे हद्दीतील फुटपाथवर उभी केली असल्याचं दिसून आलं. या ठिकाणी पाळत ठेवून पोलीस पथकानं घेराव घालून आरोपीला ताब्यात घेतलं. मोहन विठ्ठल कोकाटे असं या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीची संपूर्ण मालमत्ता हस्तगत करण्यात आले. नमूद आरोपी हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे आयुक्तालयामधील विविध पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे एकूण 23 गुन्हे दाखल आहेत. सायबर फसवणुकीसाठी आवश्यक असलेली बँक खाती, खातेदार आणि शासनाची काही इसम फसवणूक करत असल्याबाबतची गोपनीय माहिती मुंबई गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेनं फोर्ट परिसरात असलेल्या डॉर्मेटरीवर छापा टाकून सायबर फ्रॉडसाठी बँक खात्यांचा गैरवापर करणाऱ्या 2 इसमांना अटक केली. कारवाई दरम्यान वेगवेगळ्या इसमांच्या नावाचे विविध बँकेचे एकूण 19 डेबिट कार्ड, 30 चेकबुक पासबुक, 2 मुद्रांक, 3 सिम कार्ड, 2 रबरी शिक्के, 2 QR code scanner machine, 4 mobile phone इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलंय. सदर दोन्ही इसमांनी सायबर फ्रॉडसाठीच्या आर्थिक व्यवहारांसाठी वेगवेगळ्या इसमांची बँक खाती उपलब्ध करून दिल्याचं आणि या खात्यांद्वारे मोठ्या प्रमाणात सायबर फसवणूक, आर्थिक व्यवहार झाल्याचं प्राथमिक तपासात आढळून आलंय. आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आले. सदर कारवाईमुळे ऑनलाईन आर्थिक फसवणूक सारख्या प्रकारांना आळा बसण्यास मदत होणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात सोनसाखळी चोरट्यांचा पुन्हा एकदा धुमाकूळ पाहायला मिळाला. महागड्या स्पोर्ट बाईकवरून फिरणाऱ्या चोरट्यांनी 2 ठिकाणी महिलांना लक्ष्य केलं. पहिल्या प्रयत्नात चोरटे यशस्वी झाले, मात्र दुसऱ्या प्रयत्नात नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्यांचा डाव फसला. जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला. त्यानंतर मुकुंदवाडी रस्त्यावर दुसरा प्रयत्न करण्यात आला, परंतु नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी चोरट्यांचा पाठलाग केला. काही अंतरावर नागरिकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पकडले जाण्याच्या भीतीनं चोरट्यांनी आपली दुचाकी रस्त्यातच सोडून पळ काढला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पोलीस फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. शहरात पुन्हा एकदा सोनसाखळी चोरट्यांचे सत्र सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या बातमीसोबतच क्राईम झोनमध्ये आता इथेच थांबतोय, पण अशाच गुन्हेगारी विश्वातल्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.